नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
काल झालेल्या मेळाव्यातील भाषणावर कोणत्याही वरिष्ठ नेत्यावर कोणीही न बोलून आमची संस्कृती आम्ही दाखवली आहे. पण वाचाळवीर व दीड दमडीचे किताब देणारे महाशय, आमचे नगरसेवक दीड दमडीचे असते तर तुमच्या श्रीमंत महाराजांनी लोकसभेच्या चर्चेच्या मेळाव्यात त्यांचा उल्लेख केला नसता. अशोक काका व अनुप शहा यांचा उल्लेख केल्याशिवाय तुमची सभाच पूर्ण होत नाही, यावरच आमची किंमत काय आहे ते समजावे, असा टोला भारतीय जनता युवा मोर्चाचे फलटण शहराध्यक्ष नितीन जगताप यांनी राजे गटाला मारला आहे. जगताप यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की अशोकराव जाधव 4 वेळा व अनुप शहा 3 वेळा नगरसेवक झाले आहेत. तुमची लायकी परत त्याच वार्डात उभी राहायची तरी आहे का हे तपासावे. तसेच दुसऱ्याने लिहिलेल्या बातम्यांना आपले शीर्षक द्यायचे धंदे बंद करा आणि दिवा कुणाचा विझायला लागला आहे हे फलटण तालुका चांगले ओळखत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत माढ्याचे खासदार हे रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार आहेत, असा विश्वास नितीन जगताप यांनी व्यक्त केला आहे.